मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुम्ही अद्यापही तुमच्या शेतातील सोयाबीनची विक्री केली नसेल तर 4892 रुपये प्रति क्विंटल एवढ्या हमी भावाने तुम्ही नाफेडमध्ये तुमच्या सोयाबीनची विक्री करू शकता. प्रायव्हेट व्यापाऱ्यांचा जर विचार केला तर त्या ठिकाणी सोयाबीनला अत्यंत कमी भाव देत आहेत, म्हणजे 4100, 4200 रुपये प्रति क्विंटल अशा पद्धतीनं हे जे खाजगी व्यापारी आहेत ते शेतकऱ्यांकडून सोयाबीन खरेदी करत आहेत. यामध्ये शेतकरी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अशा वेळी तुम्ही जर तुमची सोयाबीन नाफेडमध्ये विक्रीस नेली तर तुम्हाला चांगला भाव मिळू शकतो, तुम्हाला जास्तीचे पैसे मिळू शकतात. तर ही जी प्रक्रिया आहे ती अनेक शेतकरी बांधवांना जटिल वाटते, परंतु ही जी प्रोसेस आहे ती अत्यंत सोपी आहे. नाफेडमध्ये कोणताही माल देण्यासाठी अगोदर त्याची एक नोंदणी करावी लागते, रजिस्ट्रेशन करावं लागतं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर मग तुम्हाला तुमच्या शेतातील सोयाबीन विक्रीस नेता येते. तर ही रजिस्ट्रेशन प्रोसेस कशी आहे, कोणकोणती कागदपत्रे लागतात, तर या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला देखील सोयाबीनचा चांगला भाव मिळू शकतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला अधिकचे पैसे मिळू शकतात. चला तर आता थोडा वेळ न दवडता जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती. मित्रांनो, व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी एका शेतकऱ्याने आपली सोयाबीन जी आहे ती नाफेड केंद्रावर विकलेली आहे आणि त्या शेतकऱ्याला जी पावती मिळालेली आहे ती आपण या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी बघा, अशा प्रकारची पावती तुम्हाला नाफेड केंद्रावर सोयाबीन विकल्यानंतर मिळते. या ठिकाणी बिल नंबर असतो, डेट असते, सेशन ID असतं, एजन्सीचं नाव असतं, त्यानंतर शेतकऱ्याचं नाव असतं, सगळी माहिती या ठिकाणी असते. Lot reference, lot ID, commodity, mobile number, बॅगा किती गेल्या, बॅग टाईप, क्वांटिटी, रेट या ठिकाणी तुम्ही बघू शकता. क्वांटिटी जी आहे ती 50 kg jute bag, 50 kgच्या jute bag 17 bags या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याची क्वांटिटी जी आहे ती 8.5 क्विंटल्स या ठिकाणी भरलेली आहे आणि जो रेट आहे 4892 या ठिकाणी तुम्ही बघू शकता. 4892 एवढा भाव सोयाबीनला मिळालेला आहे आणि त्याची एकूण जी व्हॅल्यू आहे ती 41,582 रुपये एवढी झालेली आहे. तर अशा पद्धतीची ही पावती असते. तुम्हाला देखील तुमची सोयाबीन जर नाफेडवर न्यायची झाली तर त्यासाठी कशी प्रोसेस असते जाणून घेऊयात या संदर्भातील डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता या अगोदर मी सांगितल्याप्रमाणे जर शेतकरी बांधवांनी त्यांची सोयाबीन नाफेड केंद्रावर नेली तर त्या ठिकाणी त्यांना शासनाने जो हमी भाव जाहीर केलेला आहे 4892 रुपये प्रति क्विंटल या दराने त्या ठिकाणी सोयाबीन खरेदी केली जाऊ शकते आणि शेतकरी बांधवांना चांगला भाव मिळू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता शेतकऱ्यांना नाफेडवर सोयाबीन नेण्याच्या अगोदर त्यांची नोंदणी या ठिकाणी करावी लागणार आहे. ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी तुम्ही आता ही जी वेबसाईट बघत आहात e समृद्धी, तर या वेबसाईटवरती शेतकऱ्यांना त्यांचं नोंदणी करावी लागते. जर तुम्ही एजन्सी असाल तर एजन्सी देखील या ठिकाणी नोंदणी करू शकता, परंतु आपण सर्वसामान्यपणे शेतकरी आहोत त्यामुळे या ठिकाणी आपल्याला नोंदणी करणं गरजेचं आहे. नोंदणीची प्रक्रिया कशी असते, नोंदणी केल्यानंतर सोयाबीन केंद्रावर, नाफेड केंद्रावर सोयाबीन नेण्यासाठी कशी प्रोसेस असते या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आता या ठिकाणी एक एक करत जाणून घेणार आहोत.
आता सगळ्यात अगोदर आपण या ठिकाणी शेतकरी नोंदणी कशी केली जाते हे थोडक्यात जाणून घेऊयात. शेतकरी नोंदणी या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी शेतकऱ्याला त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि या बटनावरती, या टिकवरती क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही टिक कराल, या ठिकाणी एक OTP मोबाईलवरती येईल. तो OTP तुम्हाला या चौकोनामध्ये टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, OTPचा जो कालावधी आहे किंवा जो व्हॅलिड टाईम आहे तो आहे 10 मिनिट. 10 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी हा OTP दिलेल्या चौकटीमध्ये किंवा बॉक्समध्ये टाकून लॉग इन करायचा आहे. बघा, अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला आता या ठिकाणी दिसेल. वेबसाईटच्या डाव्या साईडला या ठिकाणी तुम्ही बघू शकता registration, scheme selection, application status, farmer scheduling, payment details, provisional registration अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर ऑलरेडी आलेला आहे, आधार नंबर टाकून व्हेरीफाय करायचा आहे. रजिस्टरमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता मोबाईल नंबर आहे, फार्मर ID या ठिकाणी आलेला आहे, farmer name as per Aadhaar card आहे, आधार नंबर व्हेरीफाईड झालेला आहे, शेतकऱ्याचं नाव आहे, फार्मर कॅटेगरी आहे, क्लास आहे, ही सर्व माहिती या ठिकाणी सादर केलेली आहे. जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ, एज, राज्य, जिल्हा, तालुका, गाव, पिनकोड, ॲड्रेस ही सर्व माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. डाउनलोड डॉक्युमेंटवरती या बटनावरती क्लिक करताच या ठिकाणी तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर बँक डिटेल्समध्ये तुम्ही बघू शकता की अकाउंट होल्डर नेम आहे, अकाउंट होल्डर नेम टाकायचा आहे, म्हणजे ज्या नावानं तुमचं अकाउंट आहे ते नाव टाकायचं आहे, IFSC code टाकायचा आहे, ब्रँच नेम टाकायचा आहे, बँकेचं नाव टाकायचं आहे, बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि तोच अकाउंट नंबर परत एकदा कन्फर्म बँक अकाउंट नंबर या ठिकाणी टाकून तुम्हाला अपलोड बँक पासबुक म्हणजेच पासबुकची छायांकित प्रत अपलोड करायची आहे किंवा तुमच्याकडं बँक पासबुक नसेल तर तुम्ही कॅन्सल चेक देखील या ठिकाणी अपलोड करू शकता. आणि त्यानंतर ॲड या बटनावरती क्लिक करताच तुमच्या अशा प्रकारचे डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला दिसतील. हे बघा, अकाउंट होल्डर नेम आलं, IFSC code आला, branch name, bank name, bank account number, सगळी माहिती या ठिकाणी आलेली आहे. ॲक्सेप्टेड आणि स्टेटस जे आहे ते ॲक्सेप्ट केलेलं आहे. आणि या ठिकाणी डाउनलोडिंगची व्यवस्था देखील आहे. क्लिक टू डाउनलोड डॉक्युमेंट, तुम्ही डॉक्युमेंट या ठिकाणी डाउनलोड देखील करू शकता.
हे बघा, डॉक्युमेंट डाउनलोड झालेला आहे. लँड डिटेल्समध्ये फार्मर ID आहे, फार्मर नेम आहे, मोबाईल नंबर आहे, फार्मरचा आधार नंबर आहे. या ठिकाणी स्टेट निवडायचं आहे, म्हणजेच राज्य निवडायचं आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, विलेज निवडायचा आहे, सर्व नंबर टाकून खाता नंबर टाकायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर या ठिकाणी ऑटोमॅटिक त्या शेतकऱ्याचं नाव येईल. या ठिकाणी ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने लँड रजिस्ट्रेशन डिटेल दिसतील व तर तुम्ही या ठिकाणी हे डॉक्युमेंट्स डाउनलोड करू शकता. हे बघा, डाउनलोड ॲरोवर क्लिक करताच या ठिकाणी हे जे डॉक्युमेंट आहे ते डाउनलोड झालेलं आहे. हे बघा, 8 7 12 सर्व या ठिकाणी डाउनलोड झालेलं आहे. त्यानंतर ही तर झाली फार्मर डिटेल्स संदर्भातील माहिती. त्यानंतर स्कीम सिलेक्शन जे आहे त्यावरती क्लिक करा. या विंडोला थोडं तुम्ही मोठंही करू शकता. PSS soybean procurement खरीप 2024 हा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करा. लागू झाले, स्वीकारले, परत पाठवले, मॉडिफाईड. लागू झाले म्हणजे तुम्ही अर्ज केला तर या ठिकाणी दिसेल. स्वीकारला जर असेल, ॲक्सेप्ट झाला असेल तर या ठिकाणी स्वीकारले या रकान्यात या ठिकाणी तुमचा अर्ज दिसेल. आणि जर रिव्हर्ट झाला तर परत पाठवले या ठिकाणी या रकान्यात तुमचा अर्ज दिसेल, किंवा मॉडिफाय झाला तर त्या ठिकाणी तुमचा अर्ज दिसेल. तर या ठिकाणी हा अर्ज जो आहे तो ॲक्सेप्ट झालेला आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि अर्जाची पावती या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड या बटनावरती क्लिक करताच ही पावती तुमच्या कॉम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये डाउनलोड झालेली असेल. हे बघा, अशा प्रकारची ही जी पावती आहे ही तुमच्या कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड झालेली आहे. या ठिकाणी सर्व डिटेल्स तुम्हाला दिसतील. डॉक्युमेंट जे जे अपलोड केलेले आहे तेही दिसतील. डिस्क्लेमर आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर अशा प्रकारचे हे तुमचं रजिस्ट्रेशन प्रोसेस असतं. हे सर्व झाल्यानंतर आता फार्मर शेड्युलिंग या पर्यायावरती क्लिक करा. फार्मर शेड्युलिंग करून तुम्ही तुमचा माल शेड्यूल करू शकता. तुम्हाला कधी जायचं आहे तर या ठिकाणी बघा, 2024 हंगाम खरीप योजना सोयाबीन आणि केंद्र या ठिकाणी शोधा. हे बघा,
या ठिकाणी संपूर्ण माहिती आलेली आहे की ही तुमची वस्तू जी आहे ती सोयाबीन, लॉट संकलन सुरुवातीची तारीख 15/10/2024 आणि लॉट संकलन अंतिम तारीख जी आहे ती 12 जानेवारी 2025च्या आतमध्ये तुम्हाला तुमची सोयाबीन त्या ठिकाणी न्यावी लागणार आहे. आणि या मध्यंतरी तुम्हाला जर जायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही तारीख सेट करू शकता आणि त्यानुसार तुमचा माल म्हणजे सोयाबीन नाफेड केंद्रावर जाऊन विकू शकता. त्यानंतर या ठिकाणी पेमेंट डिटेल्स आहे. हे बघा, पेमेंट डिटेल्स या ठिकाणी आलेले आहेत. Farmer name, mobile number, Aadhaar number सर्व माहिती या ठिकाणी आलेली आहे. मित्रांनो, ही तर झाली रजिस्ट्रेशन प्रोसेस, डॉक्युमेंट अपलोडिंगची प्रोसेस. आता प्रत्यक्ष सोयाबीन नेण्याच्या अगोदर कोणती प्रोसेस असते, त्यानंतर सोयाबीन मोजल्यावरती कोणती प्रोसेस असते, या संदर्भातील सविस्तर माहिती थोडक्यात या ठिकाणी जाणून घेऊयात. आता तुम्ही नोंदणी केली, कागदपत्रे अपलोड केले, आता तुम्हाला एक मेसेज येईल, एक संदेश येईल. संदेश कसा येईल तर please bring your commodity soybean at your registered centre on, म्हणजेच या ठिकाणी तुमची डेट असेल, ज्या तारखेला तुम्हाला सोयाबीन न्यायची आहे त्या संदर्भात तुम्हाला एक SMS येईल. त्या SMSवरती बघायचं की तारीख कोणती आहे आणि त्या तारखेला तुम्ही तुमची सोयाबीन त्या नाफेडच्या केंद्रावरती जाऊन त्या ठिकाणी विकू शकता. आता संदेश आला, तुम्ही गेले, सोयाबीन विकली, त्यापुढची प्रोसेस काय आहे तर एकदा का तुम्ही तुमची सोयाबीन त्या ठिकाणी मोजून दिली की त्यानंतर अशा प्रकारचा एक मेसेज येतो. या ठिकाणी तुमचा फार्मर ID असतो, स्कीमचं नाव असतं, स्टेट असतं आणि या ठिकाणी एक मेसेज असतो, congratulations, your produce of 19 quintals of soybean 24K with lot number has been successfully collected at the dash dash centre on date या ठिकाणी असते. The purchase bill number is, या ठिकाणी बिलाचा नंबर असतो. म्हणजेच या ठिकाणी संपूर्ण डिटेल्स तुम्हाला येतात, तुमची सोयाबीन किती भरली, किती क्विंटल भरली, त्यानंतर तुमच्या बिलाचा नंबर या ठिकाणी येतो. ही संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला म्हणजेच जो नोंदणीकृत शेतकरी आहे त्या शेतकऱ्याच्या नोंदणीकृत मोबाईलवर हा संदेश येतो. आणि असा संदेश आल्यानंतर तुम्ही ऑनलाईन देखील त्या ठिकाणी चेक करू शकता. परत एकदा त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे परत एकदा तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर payment details, view payment details या बटनावरती क्लिक करताच या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचं पेज दिसेल. यावरती सगळी डिटेल्स तुमची या ठिकाणी दिसेल. आत्ता जो मेसेज आलेला आहे त्याच मेसेजचे सर्व डिटेल्स या ठिकाणी दिसेल. Procurement centre, lot number, purchase date, commodity आणि क्वांटिटी, परचेस रेट देखील या ठिकाणी आलेला आहे. तुम्ही बघू शकता भाव देखील आलेला आहे. 4892 प्रति क्विंटल भाव या ठिकाणी या शेतकरी बांधवाला मिळालेला आहे.
आणि आता पुढील काही दिवसामध्ये हे सर्व पैसे या शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. अशा पद्धतीनं ही नाफेडची सर्व प्रोसेस आहे. अनेकांना ही प्रोसेस कॉम्प्लिकेटेड वाटते, परंतु एकदा का तुम्ही रजिस्ट्रेशन केलं की मग त्या ठिकाणी सर्व गोष्टी या सोप्या होत जातात. केवळ सोयाबीनच नव्हे, इतरही ज्या मालाचे हमी भाव जाहीर केलेले आहेत ते माल देखील तुम्ही अशाच पद्धतीनं या ठिकाणी नाफेडच्या नोंदणीकृत सेंटरवर जाऊन विकू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.